The truth is, आपण पैशांसाठी काम करतो आणि पैसा काही स्पेसिफिक लोकांसाठी काम करून त्यांना श्रीमंत बनवतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Omkar आणि स्वागत आहे तुमचं फायनान्शियल फ्रीडमच्या EPISODE तीन मध्ये. सुरुवातीला आपण समजून घेणार आहोत what is money, कारण शाळेमध्ये आपल्याला हे कोणी शिकवलेलंच नसतं. आपण समजतो की पैसे म्हणजे नोट्स आणि कॉइन्स, पण असं नाही. आता नाईन्टी फाय पर्सेंट पैसा हा डिजिटल आहे, जो हवेमध्ये फिरत असतो. एक्झाम्पलने समजून घेऊया की तुमच्याकडे एक हजार रुपये आहेत आणि ते तुम्ही दुकानदाराला दिले. दुकानदार ते पैसे सप्लायरला देतो, सप्लायर तेच पैसे कामगाराला देतो. इथे चार ते पाच लोकांकडे पैसे ट्रान्सफर झाले. एकाच नोटेचे चार ते पाच ट्रान्झॅक्शन होतात, पण नोट तीच राहते. डिजिटल पैशाचंही तेच होतं. जोपर्यंत इकॉनॉमीमध्ये सर्क्युलेट होत असतो तोपर्यंत त्याची व्हॅल्यू असते. आता आपण बघूयात सेक्शन दोन, पैशांची तीन मूलभूत कामं. Number one, medium of exchange. तुम्ही तुमचा वेळ, स्किल किंवा काम देता आणि त्या एक्सचेंजमध्ये पैसा मिळतो. फॉर एक्झाम्पल, दोन हजार दहा मध्ये जी गोष्ट शंभर रुपयाला मिळत होती त्याची किंमत आता एकशे चाळीस रुपये झाली आहे. Section three, harsh reality. We trade time for money. आपण काय करतो? जॉब, बिझनेस, फ्रीलान्सिंग, कुठेही आपला वेळ आणि एनर्जी विकतो. पण श्रीमंत लोक पैसा Tool म्हणून वापरतात. ते वेळ विकत नाही, ते ॲसेट्स बनवतात. Real estate, stocks, business, intellectual property हे ॲसेट त्यांच्यासाठी ट्वेंटी फोर इंटू सेवन काम करतात. ते झोपलेले असले तरी त्यांचे पैसे त्यांच्यासाठी काम करत असतात. Now section four, the money loop. Majority लोक काय करतात? इन्कमची वाट बघतात, इन्कम आल्यानंतर खर्च करतात आणि पुन्हा पुढच्या इन्कमची वाट बघत बसतात आणि या लूपमध्ये असं फसतात की त्यातून बाहेर निघणं अवघड आहे. मग यावर उपाय काय? स्टेप वन, इन्कममधून सगळ्यात आधी इन्व्हेस्टमेंट कर. स्टेप टू, तुझ्या कॅश फ्लोला पॉझिटिव्ह बनव. फॉर एक्झाम्पल, इन्व्हेस्टमेंट अशा ठिकाणी कर जिथून तुला डिव्हिडंड, प्रॉफिट अशा गोष्टी मिळाल्या पाहिजेत. नाव सेक्शन फाईव्ह, कंपाऊंडिंग. पैशांची सगळ्यात मोठी शक्ती. हे Tool का पॉवरफुल आहे? कारण कंपाऊंडिंग म्हणजे मनी ऑन मनी. एकदा का पैसे वाढायला लागले की ते तुला एक्सपोनेन्शियल growth देतात. For example, one percent daily improvement याप्रमाणे तीनशे पासष्ट दिवसांमध्ये तुम्ही सदोतीस पट चांगले होता. हेच पैशांसोबत होतं, जसं की पैसा, त्यावर व्याज, त्यावर पुन्हा व्याज, त्यावर पुन्हा व्याज. आता बघूयात section six, inflation versus your money. Inflation म्हणजे महागाई, जी दरवर्षी पाच ते सात टक्क्यांनी वाढत आहे. जर तुमचा पैसा वाढत नाही तर तो पाच ते सात टक्क्यांनी कमी होत आहे आणि हे खरं आहे. म्हणून फक्त पैसा सेव्हिंग नाही तर तो इन्व्हेस्टमेंट केला पाहिजे, कारण saving plus investment is equal to growth. Now section seven, money works in three stages. Number one, earn from job, business, freelancing and side hustle. Number two, multiply from investment, compounding and assets. Number three, protect from insurance, emergency fund and budgeting. तुमचा पैसा अर्न करा, त्याला मल्टिप्लाय करा, त्याला प्रोटेक्ट करा. हे तीन सायकल फॉलो करायला लागलात तेव्हाच तुमचा पैसा तुमच्यासाठी कामाला लागेल. ओके, तर मित्रांनो, पैसा कसा काम करतो हे समजलं की आपल्या लाईफकडे बघण्याचा अप्रोचच बदलतो. पैसा तर सगळेच कमवतात, पण जे लोक पैशांना समजून घेतात ते फायनान्शियली फ्री होतात. जर हा एपिसोड तुला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक कर, कॉमेंट कर आणि मनापासून आवडला असेल तर तुझ्या कोणत्याही एका मित्राला शेअर कर. आणि एपिसोड फोर मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.